नाही आपल्याला शिस्तबद्ध काम करावं लागेल आणि राज्यभर फिरताना जे दृश्य मला दिसतय ते असंच आहे महाविकास आघाडी दिवसागणिक अधिकाधिक घट्ट होत चाललेली आहे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी वंचित आहे त्याच्याबरोबर इकडे आता आम आदमी पार्टी आलेली आहे समाजवादी लोक आपल्यासोबत आहेत सगळेच ज्याना या देशामध्ये हुकुमशाही नको आहे असे सगळे देशभक्त आज एकत्र आलेले आहेत आणि मी मुद्दामून सांगतो की गेल्या वर्षी जेव्हा आपण भाजपेतर पक्षांची एक आघाडी स्थापन केली आणि त्याला नाव आपण दिले इंडिया इंडिया नाव दिल्याबरोबर भाजपला घाम फुटला कारण आता होणार कसं इंडियात जर का इंडियाशी लढणार कसं इंडिया, इंडिया, इंडिया म्हणजे भारत हिंदुस्थान मग मोदीजीने काय केलं एकदम मला असं वाटतं की खालच्या थरावर जाऊन त्यांनी टीका केली की के इंडिया म्हणजे इंडियन इंडियन मुजाहिदीन मग मी त्यांना उत्तर दिलं होतं किंवा मोदीजी जे जेव्हा आपण ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून परदेशात जाता तेव्हा आपली ओळख प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया अशी होते की प्राइम मिनिस्टर ऑफ इंडियन मुजाहिदीन अशी होते कोणाचे प्रतिनिधी म्हणून जाता आणि त्याच्यानंतर त्याबद्दल त्यांनी काही बोलायचं बंद केलं आज एकूणच जर तुम्ही बघाल तर पुन्हा एकदा घोषणांचा पाऊस पाडत आहे म्हणजे आपलं हे घटनाबाजे सरकार पण आहे त्याच्यानंतर शेवटचा अर्थसंकल्प जाहीर करणारं भाजपा सुद्धा आहे म्हणा मोदी सरकारने जो शेवटचा अर्थसंकल्प जाहीर केला कारण पुढचं सरकार हे मोदींचं नसणार आहे नक्कीच नसणार आज सुद्धा मी पेपरमध्ये वाचलं की काही गोष्टींचे त्यांनी किमती कमी केलेल्या आहेत हे निवडणुकीच्या काळामध्ये होणार आणि निवडणूक एकदा का बटन आपण दाबलं की दिवशी दा बघाल सगळ्याच्या किमती वाढल्यात तर आता पाच वर्ष जनतेला गॅसवर ठेवून निवडणुकीच्या काळात गॅसच्या किमती कमी करायच्या हे थोताने हे यांचं नाटक हे आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे म्हणून मी म्हटलं की नुसतं उत्साहामध्ये काम करून चालणार नाही तुम्ही सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहात सभा तर होतीलच पुन्हा महाविकास आघाडीच्या सभा महाराष्ट्रभर मार, होणार आहेत पण कार्यकर्त्याने म्हणून तुम्ही जे काय काम करायचे ते तुमच्याकडनं मला हीच अपेक्षा आहे की आजपर्यंत जसं दोन हजार चौदाला मोदीजीने केलं होतं ना चाय पे चर्चा म्हणजे आता त्या सुद्धा गोष्टी बाहेर यायला लागल्यात विदर्भामध्ये मी जाईन तेव्हा त्याच्याबद्दल बोलेन की विदर्भात जाऊन त्यांनी दोन हजार चौदाला जे आश्वासनं चहा पे चर्चा चहा पिता पिता केल्या होत्या केली होती ती अद्याप पूर्ण झाली नाही पूर्ण तर सोडा त्याच्याबद्दल गेल्या दहा वर्षात कोणी लक्ष पण दिलेलं नाही तर अशा ह्या सगळ्या ज्या काही त्यांनी चौदापासून आत्तापर्यंत मारलेल्या थापा ह्या लोकांना जाऊन विचारा तुम्हाला यातनं काय मिळालं प्रधानमंत्री आवास योजनेतलं काय मिळालं उज्ज्वला योजनेमधनं काय मिळालं पीक विमा मिळालेला का आहे का त्याच्यानंतर जनधन योजना या सगळ्या योजना तुम्ही हातामध्ये घ्या आणि त्या त्या वर्गात महिला आज महिला दिन आहे महिलांना शुभेच्छा देताना मी काय बोलावं कळत नाही ह्याचं कारण कोणत्या देशात आपण राहतोय ती राजवट कशी आहे महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे मग जो मेरा परिवार म्हणून मोदीजीने जे मध्ये जाहीर केलं त्या मेरा पर परिवारमध्ये मणिपूरच्या महिला येत नाहीत का त्या तिकडे आंदोलनाला बसलेल्या आपल्या महिला कुस्तीपटू काय येत नाहीत का अशा सगळ्या महिलांची हालत बघितल्यानंतर काय कोणत्या तोंडात महिलांना शुभेच्छा तरी काय देऊ पण मी आज महिलांना एक आवाहन करतोय की महिला शक्ती म्हणजे काल ज्या आदिमायाचं मी दर्शन घेतलं तुळजाभवानीचं त्या तुळजाभवानीचं तुम्ही सगळे रूप आहात आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला या लढाईमध्ये पाहिजे तुमचा आशीर्वाद पाहिजे महिला शक्तीचा आशीर्वाद पाहिजे की जेणेकरून ज्या ज्या वेळेला आसूर माजले त्या त्या वेळेला जगदंबेनीच अवतार घेतले होते म्हणून तिला आपण महिषासूर मर्दिनी म्हणतो म्हणून मी तमाम महिला शक्तीला आवाहन करतोय की तुम्ही आता महिषासूर मर्दिनी बना आणि देशामध्ये जो हुकुमशहा माजू पाहतोय त्या हुकूमशहाचं मर्दन करून पुन्हा एकदा भारत माता म्हणजे पुन्हा ती महिला शक्तीच कदाचित जगामध्ये एकमेव आपणच असू की आपल्याला देशाला आपण माता मानतो भारत माता त्या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी आम्ही महिनारात उतरलोय म्हणून देशातील सर्व महिलांना मी एक विनंती करतो आहे त्यांना वंदन करतो आहे आणि त्यांचे आशीर्वाद मागतो आहे पुढच्या लढाईच्या यशासाठी तर तुम्ही सगळेजण आज सोबत आलेला आहात तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि लक्षात घ्या की लढाई मोठी आहे कुठेही फसू नका कुठेही अडकू नका आणि विजयाचा गुलाल उधळण्याशिवाय स्वस्थ बसू नका शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज